नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, सायंकाळचे वाजले जवळपास पाच आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आताशी आवक यायला सुरुवात आहे. माल लेटच आहे आज मित्रांनो. आवक बघू शकता, जवळपास सात ते आठ गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी वीस किलोसाठीचा काय बाजारभाव निघतोय. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर आपण उन्हाळ्यात टमाट्याची चर्चा पण करणार आहे मित्रांनो. उन्हाळ्यात कसं काय लागवडी शेतकऱ्यांना विचारू, जाणून घेऊ त्यांच्या मनोगत, जेणेकरून तुम्हाला लागवडी करताना अंदाज येऊन जाईल का लागवडी कशी आहे काय. ठीक.
वरतून पाहिलं हे संतोष.
कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? करंजवन डॅम. ठीक. काय मागितलं का नाही मागितलं अजून?
मागितलं नाही माल भाऊ पाहिजे.
ओके.
तू पाहिलं का वर?
एक तेहतीस आणि एक पंचेचाळीस चव्वेचाळीस.
त्या पुढे जाऊन पाहिजे ना पाहिलं तू. पुढं पाहून ये ना.
सगळे असेच आहे.
याच्यावर जा ना, कॅरेटवर थोडं नाही संतोष.
नाही ना, अजून मागितला नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा आहे चारशे रुपयाची.
चारशे पर्यंत. कुठला माल आहे?
लखमापूर.
लाखमापूरचा. ओके. नवीन चालू आहे की व्हरायटी?
नाही नाही, दवा कुठं आहे कीर्तिमान.
वर व्हरायटी कोणती? कीर्तिमान आहे. ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालेल प्लॉट?
अजून पंधरा दिवस जास्त नाही.
एक पंधरा एक दिवस, पंधरा ते वीस दिवस.
पंधरा एक दिवसात सगळं आवक.
ठीक आहे, चालेल, चला. ओके. दादा माल कोशिंब्याचा काय भाव मागितला आज?
कोशिंब. चेतन बोडके.
चेतन बोडके. काय भाव मागितला?
नाही अजून काही, ते काय गेलं तिकडे.
अडीचशे दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
आताची गाडी लावली.
किती आहे?
सांगा त्यांना किती
असेल, किती असेल रे?
काय लावायचे?
आता त्या आता मालकाला माहिती, आता आम्ही त्या गडी आहे तिकडे.
आम्ही इतक्यात आलोय ना. इतक्यात आले का? बाजार पाहून घ्या बाजार.
बाजार सांगा ना तुम्ही.
बाजार आहे ना मीडियमला अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे पर्यंत चालू आहे का?
जाता.
ठीक आहे. आणि सुपर काय चालू आहे?
दुबई जात आहे पाचशे रुपये.
ओके. दुबई का?
हम्म.
दुबई चालू आहे का आज?
नाही ना.
हा, चालू आहे दुबई.
ठीक.
हे बा आले बा.
बोला ना दादा. अय आले पाहिजे ना शेतकरी आले.
ये वाला चल जाएगा ना इंटरव्यू? हा एक हा माल द्यायचा का फक्त?
अरे ते दोन्ही एकच वकल आहे. दोन जाळ्या दिल्या तुम्हाला डायरेक्ट.
हे सॅम्पल आहे का?
नाही नाही, सॅम्पल नाही, दोन्ही सारखे.
पाहून घ्या, तुम्हाला जसं पटेल तसं का.
वर चढ गाडी डायरेक्ट.
दोन्ही सारखे, एक लाल एक पिवळा आहे, बरोबर आहे का?
काय लावायचे?
अरे भाऊ, वर चढ.
काय लावायचे?
लाव साडेचार.
तीनशे लाव.
गरम आहे.
पलटी
टमाटे गरम आहे, थंडी वाढली ना.
ठंडा हो जाएगा ना, बराबर ठंडा ही है सब.
लाव तीनशे.
क्या लगा भैया? तीनशे.
तीनशे एक लगाओ अभी तुम.
लगा लाव आधी तू.
कॅरेट किती आहे?
एकशे वीस.
द्यायचे काय भाव आहे?
साडेचार.
साडेतीनशे होईल नाही? किती घ्यायचं आहे?
एकशे वीस.
तुम्ही किती आहे?
दोन्ही एकच आहे.
दोन्ही एकच.
एक जास्त एक अर्ध राहणारच आहे आता. ते काय सगळे सारखेच नाही ना सर.
कोशिंब्याचा आहे ना?
काय लावायचे भाऊ?
बोला. साडेचार.
ज्यादा आहे, साडेतीनशे लगा.
साडेचार रुपये.
पुरं एक उकल आहे भाऊ, एक जाळी बस, दुसरी नाही जाणार.
हा, पाचशे रुपये, पाचशे.
दिला का?
हा हा, दुबई पाचशे रुपये.
दुबईचा आहे का? खाली होईल का पण पाचशे का साडेचारशे?
दहा वीस तिकडं, दहा वीस तिकडं तिकडं.
ठीक आहे. सरासरी मंडी सांगा आजची काय चालू आहे?
चार साडेचार रुपये.
सुपर माल का?
हा, साडेचार.
सव्वा चार ते साडेचार. मीडियम काय चालू आहे सरासरी?
मॅडम माल चारशे रुपये.
चारशे पर्यंत चालू आहे, साडेतीन पासून.
तीनशे साडेतीन पासून चारशे रुपये.
ठीक. आता करंजवण डॅमचा आहे का?
करंदवा
काय बा मागितलं आज?
मागितला दोन अडीचशे रुपये.
अडीचशे मागितलं, दिलं नाही का अजून?
नाही, तीनशे साडेतीनशे रुपये.
काय अपेक्षा आहे आपली? तीन साडेतीन पर्यंत जायला पाहिजे. अजून किती दिवस चालतील दादा तिकडे टमाटा?
आता संपतच आले.
संपत आले जवळपास. ओके, चालेल, चला. व्हरायटी कोणती होती?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा. कुठला माल काका?
शेतकरी केलं.
ते का? कुठला माल दादा? जांबुडक्याचा. काय भाव मागितला आज?
मागे साडेतीनशे रुपये.
साडेतीन पर्यंत मागितला. आपली काय अपेक्षा आहे? साडे चार साडेचार पर्यंत.
चारशे रुपये, साडेचारशे रुपये.
ठीक आहे. प्लॉट आवरत आले का? चालू आहे अजून बऱ्यापैकी. गाव कोणतं आपलं? जांबुडके. कुठला माल आहे काका हा?
लांबटकर.
जांबुडक्याचाच आहे. काय भाव मागितलं याला?
चारशे रुपये.
चारशे पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही दिलं नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
साडेचारशे पावणे पाचशे पर्यंत.
साडेचार पावणे पाच पर्यंत. प्लॉट व्हरायटी कोणती आहे?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. ग्राफ्टिंग आहे साधी?
ग्राफ्टिंग.
ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट तिकडं?
साधारण पंधरा एक दिवस चालतो.
पंधरा वीस दिवस. वर नवीन काही लागवडी का आता परत?
नाही, नवीन नाही आलं.
ठीक आहे, चालेल, चला. ओके. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही. दोन लाईनीची आवक जवळपास पंधरा ते वीस गाड्यांची आवक आहे. बाजारभावाची परिस्थिती आज पण चांगली मित्रांनो. दुबई चालू आहे, पाचशे रुपयेपर्यंत देऊ राहिली दुबईला. सुपर नवीन माल जे चालू आहे पंधरा सतरा, योगी पस्तीस, दहा सत्तावन्न अशा व्हरायट्यांना चांगल्यापैकी बाजारभाव आहे. बघू अजून सरासरी व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना विचारून बघू. मीडियमचे जर मित्रांनो बघितले तर अडीचशे रुपयापासून तर तीनशे साडेतीनशे चारशेपर्यंत मीडियम पण चालू आहे. सरासरी चारशे रुपयाची मंडी आज आपल्याला बघायला मिळाली.
कुठला माल आहे काका?
हा पिंपरखेडचा.
पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
अजून मागितला नाही ना.
इतक्यात आले का?
चालू.
काय अपेक्षा आजची?
अपेक्षा चारशे रुपयाची आम.
चारशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. व्हरायटी कोणती दादा?
अरे मान.
अरे मा, अजून किती दिवस चालतील प्लॉट तिकडं? एक महिना चालतील पूर्ण.
हे एक आहे शेहेचाळीस. ते वकल पाहा तो माल कसा आहे, हा माल कसा आहे, पण फरक आहे का नाही मालात? शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, यानी कि सौ से कम है दो चार. हाँ, क्या लगाने का बोलो ना.
कल जैसा माल तो है नहीं.
ये ये कल जैसा ही है ये माल.
नहीं.
अरे मेरे को पता है ना, उसमें भी था.
नहीं नहीं ना, ये ये आता मग पाच सहा पुढे.
पाचव्या सहाव्याच बोलो इनके जाना.
ये बावीस जाणे. हाँ, खाली किया ना रात में.
व्हरायटी कोणती? दहा सत्तावन्न आहे का?
नहीं नहीं, ये कीर्तिमान है, ये आर्यमान.
मग कीर्तिमान.
ये मी हाँ, आता ये मीडियमच झाली ना आर्यमान.
अरे मान, ठीक.
साडेचारशे लागेल ना.
एक हजार नहीं.
नहीं ना, हाय ना.
कीर्तिमान का नहीं है ना पोजीशन.
माल है पण लेकिन स्ट्रॉन्ग माल है ना.
कीर्तिमान का डिमांड नहीं है, आर्यमान का डिमांड है. आर्य आर्यमान दो सौ पच्चीस.
ये पण लेकिन माल बढ़िया.
ये कितना बाईस जाली है ना?
बाईस वाली.
तीन सौ एक रुपये.
तीन सौ एक में नहीं जाएगा से.
और ये कितना है? ये कितना?
ये चौदह जाली खाली.
दोनशे तीनशे पन्नास.
बहुत कम हो जाए. नहीं ना, बहुत कम हो जाए.
माल कुठला आहे आपला गाव?
माल पाड्याचा आहे, नेवली पाड्या.
हां ठीक, चालेल चालेल.
कीर्तिमान का नहीं है ना डिमांड माल.
ते काय दिली पावती शेट? काय दिली?
तीन सौ पंच्याहत्तर रुपये.
तीनशे पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे. आपली काय अपेक्षा काका?
चारशे म्हणतो यांना.
ठीक.
चांगला आहे माल, मिडियम पण चांगला आहे.
अरे जाओ जाओ, अरे जाओ, पाँच दस रुपये मत पाओ, अपना गाला है, तुम फिर भी ऐसी बातें कर रहे हो, जाओ.
चारशे लगाओ बोल गए, अभी लगाओ उतना.
लगा तो जान दो आज.
चलो जा, जा लंबू जा, चलो.
कुठला माल आहे काका? मानोरीचा. काय भाव मागितला आज? अजून मागितलंच नाही का? ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती आहे आजची. आज मंडी चांगली आहे, उठाव पण चांगला आहे मालाला. प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे आणि व्यापाऱ्यांची पण गर्दी बऱ्यापैकी. माल आहे जे सुपर माल जाऊ राहिले, म्हणजे सुपर म्हणजे जुनेच माल आहे मित्रांनो, परंतु जे माल आहे मोठ्या साईजमध्ये ते जवळपास चारशे रुपयेपर्यंत, सव्वा चारशेपर्यंत जाऊ राहिले अशी पर परिस्थिती आहे. दुबई पण चालू आहे. दिसली एक गाडी गेली पाचशे रुपयांनी, पण ती जवळपास चाळीस पन्नास रुपयांनी कमी होऊन चारशे साडेचारशेपर्यंत खाली होईल असं एक अंदाज आहे. सरासरी मीडियमला चालू आहे मित्रांनो आज तीनशे साडेतीनशे रुपये आणि त्यापेक्षा जे हलके माल आहे जुने ते चालू आहे अडीचशे ते तीनशे रुपयेपर्यंत. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.